काजळेश्वर येथील युवकांचे आमदार राजेंद्र पाटणी यांच्या हस्ते सत्कार. कारंजा तालुक्यातील काजळेश्वर येथील युवक मोठ्या संख्येने युवा मोर्चाच्या बॅनरखाली एकत्र आले. कारंजा विश्रामगृह येथे कारंजा मानोरा विधान मतदारसंघाचे आमदार राजेंद्र पाटणी यांनी सर्व 9 युवकांचे सत्कार केले. तालुका अध्यक्ष डॉक्टर राजू काळे, शहराध्यक्ष ललित चांडक, जैन प्रकोष्ठ प्रदेश उपाध्यक्ष गायक पाटणी, Bhajpa तालुका उपाध्यक्ष राजू भेंडे, Bhajpa युवा मोर्चा तालुका अध्यक्ष मंगेश धारे, युवा मोर्चा शाखा उपाध्यक्ष निखिल उपाध्याय, महेंद्र पाटील उपाध्याय, राजूभाऊ श्रीनाथ, तालुका उपाध्यक्ष संकेत नाखले, युवा मोर्चा उपाध्यक्ष शुभम बोनके, स्वीय सहाय्यक संजय भेंडे आदीसह Bhajpa पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी Bhajpa तालुका उपाध्यक्ष राजू भेंडे, संदीप पाटील पखाले यांची युवा मोर्चा तालुका उपाध्यक्षपदी निवड झाल्याचे Bhajpa युवा मोर्चा तालुका अध्यक्ष मंगेश पाटील धाने यांनी जाहीर केले. यावेळी नवयुवक Bhajpa युवा मोर्चा उपाध्यक्ष संदीप पाटील पखाले यांचा सत्कार करण्यात आला. भाजपाच्या विचारधारेला प्रभावित होऊन अनेक युवकांनी यावेळी युवा मोर्चात सामील होत असल्याचे सांगितले. त्या सर्वांचा सत्कार विधानसभा मतदार आमदार राजेंद्र पाटणी यांनी केला. यावेळी सर्वश्री रामदास पाटील पखाले, गोपाल पाटील उपाध्ये, निरंजन भगत, बाबाराव पोहकार, संतोष गणेशपुरे, वैभव काकड, पंकज उपाध्ये, युवा मोर्चा शाखा अध्यक्ष निखिल उपाध्ये, दत्तात्रय घोरमोडे, ठाकूर खानजोडे, अंकित उपाध्ये, आशिष गावंडे, शुभम उपाध्ये, श्याम हेंडसकार, जगदीश दुर्वे, आकाश उपाध्ये, अंकुश तिडके, प्रवीण पखाले, शुभम तिडके, वैभव उपाध्ये, शुभम तिडके, ओम उपाध्ये, कुलदीप उपाध्ये, स्वप्नील उपाध्ये, शंकरभाऊ श्रीनाथ इत्यादी उपस्थित होते. असे संजय भेंडे, Bhajpa तालुका प्रसिद्धी प्रमुख तथा आमदार राजेंद्र पाटणी यांचे स्वीय सहाय्यक यांनी कळविले.